तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुता न एववीची ऐसा अस्तू गेला माझारीची आयुष्य भानू. अस्तू माघारी गेला म्हणजे काय, आतमध्ये असणारा आपला जीवात्मा जर निघून गेला आपण पोहोचू का त्या ठिकाणी? नाही. तुम्हाला शिक्रापूरला जायला तुम्ही निघाले, पण मध्येच जर अंधार पडला तर तुम्हाला काय करावं लागणार? मुक्काम करावाच लागणार आहे. तसं आपण परमार्थाच्या वाटेवर निघालोत आणि निघत असताना जर आपण जर मध्येच जर शरीर संपलं तर आपल्याला परत जन्म घ्यावा लागतो. कशाचा? माणसाचा. आणि परत तिथून पुढे आपल्याला काय करावं लागेल? त्या मार्गाला पोहोचावं लागेल. विठाला विठ्ठल. पण महाराज मी देह नाही ही भावना आपल्यातून निघू शकणार नाही. मी देह नाही म्हणल्याबरोबर काय नाही माझं, माझे लेकरं नाही, माझे बायका नाही, माझे पोरं नाही, गुरं नाही, ढोरं नाही. मी देह नाही म्हटल्याच्या नंतर माझं काहीच नाही. सर्वम शून्यम शून्यम, तिथं काहीच शिल्लक राहत नाही. पण मला सांगा, मग मी देह नाही असा आपला भाव होईल का? नाही होणार, कधीच आपला भाव निघणार नाही. मला सांगा, माणसानं नाकातला मेकोड काढला तरी माणूस दोन मिनिटं चोळीत बसतंय खाली, हे का नाही? किती शिकलेला सुशिक्षित व्यक्ती असू द्या, काय करणार? चोळीत बसणार, नंतर खाली टाकतो. म्हणजे ही भावना आपली निघत नाही. मग मी देह नाही ही भावना आपली निघन का? नाही निघणार महाराज. मग आपल्याला जर त्या प्राप्तीसाठी जर पोहोचायचं असेल त्या भगवंतासाठी, तर इकडं तिकडं दुसरीकडं कुठं भटकायचं नाही. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात,
जनी झालं कोठे
बुडवाल
जनी झालं कोठे बुडवाल घेता, जनी झालं कोठे बुडवाल घेता,
वा वा विचारी मनात बोले जाने मना पुलिया पुलिया
झालं कोठे बुडवाल घेता, जनी झालं कोठे बुडवाल घेता.
जनी झालं कोठे बुडवाल हित विचारी मनात आपले, आपल्याच मनाला आपण विचार करायला लावला पाहिजे. बाबा आपण काय करतोय, आपण कोणत्या मार्गाने चाललो हा आपण विचार केला पाहिजे. आहे मी हा कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा दीप गेल्यावरी कैचा जी प्रकाश झाका झाकी या सकास याची. एकदा का याच्यातून जर तो दीप निघून गेला म्हणजे तो आत्मा जर निघून गेला, नंतर याला झाकून काय करायचंय? हा झाकाझाकी या सकास याची. मग जोपर्यंत आहे ना सगळं तोपर्यंत आपल्याला समजलं पाहिजे. आणि ते समजण्यासाठी कोण पाहिजे? संत भेटले पाहिजे महाराज. पण संत भेटणं एवढं सोपं आहे का? नाही. चंद्रामृत सुख सेववेल, असता जाता रवी धरवेल, बाया हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेट न होय गा. बहु अवघड आहे संत,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी,
संत भेटी बहु अवघड संत भेटी बहु अवघड संत भेटी
बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेठे करुणा केली, बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी परी जग जेठी करुणा केले परी जग जेठी करुणा केले परी जग जेठी करुणा केले ऐसे वर्मा
नारायण ऐसे नारायण.
बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेटी करुणा केली. पण संत भेटणं एवढं सोपं नाही. आणि जर का एकदा जर संत भेटले तर आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परमानंद शाश्वत सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या वेळेस माऊली ज्ञानोबरायच्या आयुष्यामध्ये निवृत्तीनाथ दादा आले, निवृत्तीनाथ दादानं ज्ञानेश्वर महाराजा अनुग्रह दिला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, सच्चिदानंद बाबाकडून ज्ञानेश्वरी लिहून घेतली. कधी अनुग्रह दिला तेव्हा कोण गुरु होते ज्ञानेश्वर महाराजांचे? ज्ञान निवृत्तीनाथ दादा, बरोबर. हा, तुकाराम महाराजाचे गुरु कोण? बाबाजी आपुले. सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. ज्यावेळेस तुकाराम महाराजांना अनुग्रह झाला त्यावेळेस तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली आहे का नाही? कोण? तुकाराम महाराजानं. आणि माझ्या सद्गुरूनं माझ्यावर कृपा केली आणि तुमच्या समोर हा दगड बोलायला लागला महाराज. हा संतांचा महिमा असतो. विठाला विठाला.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
हरी विठ्ठल.
संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देते ग्वाही महाराज. संताशिवाय आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही महाराज. मग प्रत्येकाला वाटत असेल ना आपल्याला संत आपल्या आयुष्यामध्ये यावा असं वाटत जर असेल तर एकदा सगळ्यांनी हात वर करा आणि भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमा.
रखुमाई.